नमस्कार, नेहमी बनणारी गुलाबजामची रेसिपी आपण आज तुमच्यासोबत शेअर करत आहोत. इथे आपण एक किलो खवा घेतलेला आहे आणि एक किलो खव्याला साधारण अर्धा किलो मैदा आपण घेत असतो. अर्धा किलोपेक्षा थोडासा कमी, जेवढा त्याच्यामध्ये आपल्याला मळताना आप अंदाज येईल त्याप्रमाणे आपण मैदा घेतो आहे, पण तो अर्धा किलोपेक्षा कमीच असेल. या रेसिपीमध्ये महत्त्वाची स्टेप म्हणजे तुम्हाला खवा आणि मैदा हे दोन्हीही एकत्र करून खूप वेळ मळायचं आहे, कारण त्याच्यामध्ये गुलाबजाम बनवल्यानंतर जर चिरा येत असतील तर याचा अर्थ तुमचं पीठ व्यवस्थित मळलेलं नाही आहे. मग आपल्याला साधारण हे अगदी एकजीव होईल खवा आणि मैदा तोपर्यंत हे मळून घ्यायचं आहे. आणि मग एक गुलाबजाम करून बघितला आम्ही आणि मग त्याला अजिबात चिरा नव्हत्या. त्यानंतर आपण गुलाबजामचे गोळे बनवायला सुरुवात करायची. यानंतर सगळ्या पिठाचे गोळे बनवल्यानंतर आपण ते तळून घेणार आहोत. साईडला आम्ही पाक बनवलेला आहे. पाक बनवतानाही तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्हाला पाकाचं मिश्रण घ्यायचं आहे. साधारण एक लिटर पाण्याला अर्धा किलो साखर असं तुम्हाला पाकाचं मिश्रण घ्यायचं, पाकाचा मापाचा अंदाज घ्यायचा आहे. इथे आम्ही आता गोळे बनवतो आहे, तोपर्यंत तेल साईडला उकळतं आहे आणि मग त्या उकळत्या उकळत्या तेलामध्ये आपण हे गुलाबजाम सोडणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता तेल साधारण व्यवस्थित प्रकारे गरम झालेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये गॅस थोडा मंद आचेवर ठेवून गुलाबजाम तळून घेत आहोत. तेलामध्ये गुलाबजाम तळताना आधी गॅस थोडासा कमीच ठेवायचा आहे आपल्याला, कारण ते पटकन बाहेरून करपले जातात आणि मग आतून गुलाबजाम कच्चाच राहतो. सो त्यासाठी गॅस थोडासा कमी ठेवायचा आहे. मंद आचेवर आपल्याला सुरुवातीला हे गुलाबजाम अगदी दोन ते तीन मिनटं तळून घ्यायचे आहेत आणि मग त्याच्यानंतर गॅस फुल करून आपल्याला ते गुलाबजाम तळून बाहेर काढायचे आहेत. मग तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जास्त तळलेले आवडत असेल, थोडासा लालसर कलर जास्त हवा असेल तर तुम्ही त्याप्रमाणे ते तळू शकता. इथे आम्ही आमच्या आवडीप्रमाणे गुलाबजाम तळलेले आहेत आणि शेजारी पाक तुम्हाला दिसतोच आहे. मग आता हे एकदा सगळे गुलाबजाम तळून झाले की त्याच्यानंतर आपण ते पाक थंड झाला की त्याच्यामध्ये ते सोडणार आहोत. मग तुम्ही बघू शकता इथे आता याच्यामध्ये आपण पाक सोडत आहोत गुलाबजाममध्ये आणि नंतर ते मुरले की त्याला एक वेगळाच टेक्स्चर आणि वेगळाच लुक येऊन जातो आणि मग ते असे दिसतात. सो हे आपले गुलाबजाम तयार आहेत. चला सर्वांनी रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा तुमची रेसिपी कशी बनली आहे.